उदगीर शहरातील प्रमुख शाळा महाविद्यालय प्रवेशद्वारासमोर टुकार मुलांना थांबण्यास प्रतिबंध करावे, मनसे विद्यार्थी सेनेची मागणी. दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने उदगीर शहराचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. उदगीर शहरातील प्रमुख श्यामलाल विद्यालय, लाल बहादूर शास्त्री विद्यालय, विद्यावर्धिनी विद्यालय, छत्रपती शिवाजीराजे महाविद्यालय, हावगी स्वामी महाविद्यालय, उदयगिरी महाविद्यालय अशा मोठ्या शाळा महाविद्यालयासमोर काही टुकार मुले मोटारसायकल घेऊन मुलींची छेड काढत असल्याची तक्रार पालकांकडून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांना येत आहे. उदगीर शहरात लव जिहाद सारख्या घटना वाढीस लागत आहेत. आपण शाळा महाविद्यालय सुटण्याच्या वेळी महिला पोलीस अधिकारी यांना निरीक्षण करण्यासाठी थांबवावे व दामिनी पथक स्थापन करण्यात यावे. मुलींची छेड काढणाऱ्या मुलांवर कायदेशीर कारवाई करून त्यांना शाळा महाविद्यालय प्रवेशद्वारासमोर थांबण्यास प्रतिबंध करावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून मुलींची छेड काढणाऱ्या मुलांना मनसे दणका देण्यात येईल, असे जिल्हाध्यक्ष संजय राठोड यांनी मार्गदर्शनाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून मागणी करण्यात करण्यात आली. यावेळी मनसे शहराध्यक्ष श्री संतोष भोपडे, मनविसे शहर सचिव श्री रोहित बोईनवाड, मनसे विभागाध्यक्ष श्री विनोद चव्हाण, शाखा सचिव श्री पंकज गायवाडे, मनविसे श्री दीपक करक्याडे, अनिकेत कोळी, ओमकार बिरादार, संदेश दापके, करण बुर्ले, शिवम हिबाणे, प्रसाद स्वामी, शेल्हाडे राहुल, रितेश राठोड, धोंडीराम पवार, जितू चव्हाण, अतिश पवार, महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.